नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे आर जे प्रिया. तर बिग बॉस मराठीच्या घरात ग्रँड सेलिब्रेशनला सुरुवात झालेली आहे. VarshaUsgaonker, अंकिता, AbhijeetSawant आणि NikkiTamboli यांचं ग्रँड सेलिब्रेशन आपण पाहिलं आहे. आता उरलेले सदस्य आहेत धनंजय पवार, सूरज चव्हाण आणि जान्हवी किल्लेकर. तर वर्षाताई, अंकिता, अभिजित आणि आपली निक्कीताई, होय निक्कीताईच म्हणावं लागेल, ह्यांचं जे ग्रँड सेलिब्रेशन होतं ते मी पाहत होते तेव्हा कुठेतरी मला असं वाटत होतं की हे बिग बॉसने असं घाईत केलं आहे का, म्हणजे इतकं आटोपशीर कसं काय केलं. कारण जेव्हा हिंदीचं ग्रँड सेलिब्रेशन आपण पाहतो, हिंदी बिग बॉसचं किंवा याआधीसुद्धा मराठी बिग बॉसचे जे ग्रँड सेलिब्रेशन झालं आहे, क्राऊड खूप असा आलेला आहे आणि अशी मजा येते पाहायला, असं लार्जर दॅन लाईफ असं सगळं वाटतं. पण ह्या असं ग्रँड सेलिब्रेशनला मी टेन आउट ऑफ सिक्स असे मार्क्स देईन, कारण मला इतकं ते काही पचनी पडलं नाही. असं वाटलं गाशा गुंडाळला जातो ना, पटकन आवरून घ्या आता बस झालं, खूप दिवस कमी झाले, तसं काहीतरी ते होतं. एक मिनी थिएटर होतं ज्याच्यामध्ये पन्नास पन्नासपेक्षाही कमी लोकं बसली होती आणि सदस्य येतात, त्यांना शिव ठाकरे घेऊन येतो आणि मग त्या त्यांची जर्नी एव्हीवरती पाहतात. तसं पाहायला गेलं तर त्यांची जर्नी खूपच छान दाखवली. वर्षाताई म्हणा, अंकिता म्हणा, अभिजित म्हणा, निक्कीची म्हणा, आणि सर्व सदस्य ते पाहून इमोशनल झाले. एकूणच हे ग्रँड सेलिब्रेशन जे आहे ते बिग बॉसचाच एक भाग असतो, जो जेव्हा संपायला येतो बिग बॉस तेव्हा ते असतं आणि ते मोठ्या प्रमाणात असतं. हिंदीमध्ये तर अगदी सदस्यांना मॉलमध्ये घेऊन जातात, पिंजऱ्यामध्ये ठेवतात, मग त्यांचे फॅन्स तिथे गोळा होतात, त्याची पब्लिसिटी केली जाते. पण हे इतकं झालं की म्हणजे झोपेतून एखाद्याला उठवायचं आणि चल चल पिकनिकला जायचंय, आणि हे सगळे सदस्य असे आवरून घेतल्यासारखे तयार झाले, तिथे गेले, त्यांनी आपली जर्नी पाहिली. आता ही जर्नी पाहिल्यानंतर घरामध्ये ते काय करणार आहेत की शेवटच्या दोन दिवसात सुद्धा एकमेकांशी भांडणार आहे, ते पाहणं इंटरेस्टिंग ठरेल. येणाऱ्या भागामध्ये आपण सूरज चव्हाण आणि धनंजय पवारची जर्नी पाहणार आहोत. मात्र आश्चर्याची गोष्ट ही आहे की जान्हवी किल्लेकरच्या जो अपकमिंग प्रमो असतो, उद्या काय पाहाल, पुढे काय पाहाल, त्यात जान्हवी कुठे नव्हती. तर एक शंका उपस्थित मी करते की कदाचित जान्हवी घराबाहेर जाऊ शकते. तर बिग बॉसचं हे ग्रँड सेलिब्रेशन तुम्हाला कसं वाटलं? आणि रेडिओ मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.